महाराष्ट्रात फडणवीसानंतर दोन नंबरचे नेते कोण तर अगदी सहज कुणीही सांगू शकतं, संकटमोचक Girish Mahajan. होय, संकटमोचक Girish Mahajan. भाजपवर राज्याच्या कानाकोपऱ्यातून कुठलीही संकट येऊ द्या, तिथं समन्वयाची भूमिका म्हणून सरकारची बाजू मांडण्यासाठी, तोडगा काढण्यासाठी हजर असतात ते Girish Mahajan. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून लोकसभेच्या जागा वाटपामुळे महायुतीला अवघड असा सत्ता संघर्ष सोडवण्यासाठी भाजपकडून हेच संकटमोचक साताऱ्यापासून ते नाशिकपर्यंत, रावेरपासून माढ्यापर्यंत पक्षासाठी धावत होते. खरं म्हणजे महाजन यांचं कार्यक्षेत्र उत्तर महाराष्ट्रापुरतं मर्यादित. खडसेंच्या नाराजीनंतर इथला राजकीय स्पेस भरून काढत ते भाजपमधील बाहुबली बनले. पण अनेक संकटातून पक्षाला सही सलामत बाहेर काढलेल्या याच संकटमोचकांवर आता स्वतःच्याच बालेकिल्ल्यातच मोठं संकट उभं राहिले. भाजप पक्षावर ते नाराज असल्याच्या अनेक बातम्याही अधूनमधून व्हायरल होत असतात. जर का महाजनांची हीच नाराजी पक्षाकडून कमी झाली नाही तर हे संकटमोचक पक्षाला किती डॅमेज करू शकतात? महाजनांनी भर लोकसभेतून अंग काढून घेतलं तर यामुळे भाजपला याचा किती मोठा तोटा सहन करावा लागू शकतो, हेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तब्बल अठ्ठावीस वर्षांहून अधिक काळ राजकारणात सक्रिय असलेल्या Girish महाजनांनी एकोणीसशे पंच्याण्णव पासून जामनेर विधानसभा मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व गाजवलं. पण त्यांच्या याच राजकीय महत्वाकांक्षांना खरं बळ मिळालं ते दोन हजार चौदा नंतर. फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांनी जलसंपदा खात्याचा कारभार पाहिला. याच दरम्यान फडणवीसांचा अत्यंत जवळचा खास माणूस म्हणून त्यांना ओळखलं जाऊ लागलं. भाजपसाठी पॉलिटिकल टॅक्टिक करत त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील याचसोबतच विरोधी पक्षातील अनेक मातबर नेत्यांना गळाला लावलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांआधी तर महाजनांनी भाजपचं मोठं इन्कमिंग घडवून आणत मेगा भरती केली. महाजन यांची खासियत म्हणजे कुठलेही काम हाती घेतलं तर ते फत्ते करूनच ते माघारी येणार. फडणवीसही हे पक्के हेरून असल्यामुळं अनेक कटिंग प्रसंगात पक्षाकडून समन्वयाची भूमिका बजावण्यासाठी ते महाजनांना पुढे करू लागले आणि त्यात त्यांना यश येऊ लागलं. आता उदाहरण द्यायचं झालं तर राज्यसभेच्या निवडणुकांवेळी देवेंद्र फडणवीस हे कोरोनामुळे क्वारंटाईन होते, त्यामुळं ऐन वेळेला ही जबाबदारी येऊन पडली Girish Mahajan यांच्यावर. त्यावेळी Girish महाजनांनी हितेंद्र ठाकूर यांच्या विरारमधील घरी जाऊन तब्बल दोन तास चर्चा केली आणि या निवडणुकीत अशक्यप्राय वाटणारा विजय महाजनांच्या शिष्टाईमुळे सोपा झाला. नाशिकमधून निघालेल्या शेतकरी मोर्चाला तेच सामोरे गेले. अगदी मोर्चेकरांसोबत ते चालले आणि त्यांच्याशी चर्चा करून प्रश्नांची उकल करून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. यानंतर मराठा क्रांती मोर्चाच्या वेळीही त्यांनी सरकार आणि मोर्चेकरांमध्ये मध्यस्थी केली. महायुतीचे सरकार आल्यानंतरही त्यांनी त्यांची संकटमोचक ही प्रतिमा वेळोवेळी जपली. समृद्धी महामार्गावर झालेल्या बस अपघाताची माहिती मिळताच सर्वप्रथम पोहोचलेले मंत्री तेच होते. तर धुळ्याजवळ महामार्गावर झालेल्या ट्रक अपघाताची माहिती मिळताच तातडीनं पोहोचणारे पहिले मंत्री हे महाजनच. इर्शाळवाडीच्या घटनेनं तर अख्खा महाराष्ट्र हादरून गेलेला. त्या दुर्घटनास्थळी मध्यरात्री अडीच वाजता महाजन मदत कार्यासाठी पोहोचले होते.
ज्या ठिकाणी सायकलही जात नाही त्या ठिकाणी मध्यरात्री ते पायी जाऊन मदतीसाठी पोहोचले होते. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी Girish Mahajan हे फक्त युतीचेच नाही तर महायुतीचे संकट मोचक आहेत असं म्हणून त्यांचं कौतुकही केलं होतं. यानंतर मनोज जरांगे यांच्या आंदोलनापासून ते महायुतीच्या तिकीट वाटपात नाराज झालेल्या नेत्यांची आणि मतदारसंघाची कोंडी त्यांनीच फोडून काढली. मग अगदी साताऱ्यात उदयनराजे यांची भेट घेणं, माळशिरसला जाऊन मोहिते पाटलांची समजूत काढणं, नाशिकात भुजबळांबरोबर खलबत करून तिकीट वाटपाचा मार्ग मोकळा करणं, या सगळ्या करामती संकटमोचक गिरीश महाजनांच्याच. पक्षासाठी महाजन महाराष्ट्र पालथा घालत होते तरी त्यांचं खरं राजकारण शिस्त ते उत्तर महाराष्ट्रामध्ये. एकोणीसशे पंच्याण्णव पासून जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर मतदारसंघाचे ते आमदार होतेच. पण जेव्हापासून Eknath Khadse यांची पक्षावरची नाराजी जसजशी वाढू लागली अगदी त्याच गतीनं त्यांनी जिल्ह्याची सगळी सूत्र आपल्या ताब्यात घेतली. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते लोकसभेचं तिकीट देण्यापर्यंत सगळं काही महाजनांच्या नजरेखालून गेल्याशिवाय कन्फर्म होत नव्हतं. त्यामुळे जळगाव, रावेर, धुळे आणि नाशिक या मतदारसंघात महायुतीच्या विजयाची सारी भिस्त संकटमोचकांच्याच खांद्यावर आली आणि इथूनच संकटमोचकांच्या संकटात भर पडली. याची सुरुवात झाली Raver Lok Sabha मतदारसंघापासून. इथले स्थानिक भाजप पदाधिकारी आणि नेते रक्षा खडसेंना यंदा उमेदवारी मिळू नये यासाठी आग्रही होते, पण पक्षानं सलग तिसऱ्यांदा खडसेंनाच उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. बैठका मागून बैठका घेत भाजपच्या आमदारापासून ते कार्यकर्त्यापर्यंत समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण आजही त्यांच्या मनात यामुळे काही प्रमाणात धुसफूस आहेच आणि त्यात भर पडली ती नाथाभाऊ यांच्या पक्षप्रवेशामुळे. Girish Mahajan आणि Eknath Khadse यांच्यातील हाडवैर पुऱ्या राज्याला ठाऊक आहे. आता हेच नाथाभाऊ पुन्हा पक्षात येणार असल्याचं कानावर पडताच महाजनांनी राग आणि संताप व्यक्त केला. पक्षानं हा निर्णय घेताना किमान आपल्याला विश्वासात तरी घ्यायला हवं होतं असा एकंदरीत महाजनांच्या नाराजीचा सूर आहे. त्या जळगावचे भाजपचे स्टँडिंग खासदार Unmesh Patil यांना तिकीट नाकारल्यानं त्यांनी थेट शिवसेनेची मशाल हाती घेतली. एवढंच नाही तर करण पवारांना उमेदवारी मिळवून देत भाजपसमोर आव्हान उभं केलं. Unmesh Patil यांनी तेव्हापासून ते आजपर्यंत या सगळ्याला गिरीश महाजनच कारणीभूत असल्याचं ठासून सांगितलंय. महाजन हे संकटमोचक नसून जिल्ह्यासाठी संकट आहेत अशा शब्दात त्यांनी महाजनांना फटकारलं. थोडक्यात काय, आपल्या जिल्ह्यातल्या दोन मतदारसंघात महाजन बॅकफुटला गेले. या व्यतिरिक्त ज्या नाशिक लोकसभेची जबाबदारी महाजनांच्या खांद्यावर टाकली होती तिथून आधी भुजबळ आणि गोडसे या वादामुळं आणि नंतर Shantihiri महाराजांच्या उमेदवारीमुळे महायुती धोक्यात आली होती. महाजनांनी बरेच हातपाय मारूनही नाशिकवर महायुती अद्याप बॅकफुटला दिसते. थोडक्यात काय, महाजनांच्या बालेकिल्ल्यातच लोकसभेच्या निमित्तानं मोठं संकट उभं राहिले आणि या सगळ्यात महाजनही कमालीचं दुखावल्याचं बोललं जात आहे. नाथाभाऊंच्या पक्षातील एंट्रीमुळे त्यांच्या प्रचाराची धारही कमी झाल्याचं बोललं जात आहे. जर महाजनांची हीच नाराजी अशीच कायम राहिली तर महायुतीला उत्तर महाराष्ट्रात भोपळा मिळू शकतो, कारण गाव पातळीवर सहकार आणि जिल्ह्याच्या राजकारणातही महाजनांचीच माणसं काम करत आहेत. या सगळ्या यंत्रणेनं महाजनांच्या सांगण्यावरून काम करायचं नाही असा पवित्रा घेतला तर भाजपसाठी ही मोठी डोकेदुखी ठरू शकते. समजा आपण या शक्यतेपर्यंत जाऊयात की महाजनांचं भाजपमधील संबंध ताणले गेले आणि त्यांनी दुसरी वाट निवडली तर भाजपवर मोठं आबाळ कोसळू शकतं.
कारण पक्षाच्या अनेक महत्त्वाच्या वाटाघाटी आणि निर्णय हे महाजनांच्या हातातूनच होत असतात. शेतकरी प्रश्न आणि आरक्षणाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर ते म्होरके असल्यानं जर का ते फुटले तर भाजप राज्यात बॅकफुटला जाऊ शकतं. थोडक्यात काय, जे Girish Mahajan पक्षासाठी संकटमोचक बनून अनेकदा तयार असतात तेच महाजन भाजपला शून्यावर घेऊन जाण्याची क्षमताही स्वतःकडे बाळगून आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. बाकी Girish Mahajan भाजपसाठी खरंच संकटमोचक आहेत का? तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.